छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाला आग्र्याचे ज्या वेळेला जावं लागलं, बोलवलं औरंगजेबाने आग्र्याला या. त्यांना माहीत होतं की आज आपण गेलं तर तिथं आपल्याला अटक होते, तरी ते औरंगजेबाला भेटायला गेले दरबारामध्ये. मिर्झा राजा जयसिंग हा शिवाजी महाराजच्या वतीनं सैनिकामध्ये उभा होता. त्याच्या पाठीमागं शिवाजी महाराजाला उभं करायला सांगितलं. और शिवाजी महाराज रागात आले, मी ज्याची पाठ बघितली, त्याचं छाती तोडली, त्याच्या पाठीमागं तुम्ही मला उभं करता काय, असं शिवाजी महाराजांना भर दरबारात आपलं भाष्य केलं. मग शेवटी त्यांना मला मी राजा आहे, मला राजासारखं मग वागणूक द्या. त्याला राजासारखी वागणूक दिली शिवाजी महाराजांना आणि नंतर मग त्यांना अटक करून औरंगजेबानं आग्र्याच्या कैदे जेल कैदेमध्ये टाकलं. बऱ्याच वेळेला कायदा आग्र्याच्या जेलमध्ये त्यांनी भोगली शिक्षा. तिथं मग फिरोजी सर फिरोजी नावाचा एक सैनिक होता, त्याच्या सल्ल्याने तो शिवाजी महाराजासारखाच दिसायचा. तसाच वेश घालून त्या फिरोजीला तिथं ब- झोपवलं. संभाजीसोबत होते आपल्यांचे मुलगा चिरंजीव, त्या संभाजीला एका ब्राह्मणाच्या घरामध्ये ठेवलं, कारण त्यांना नुकसान होऊ नये म्हणून, आणि पळण्याची सगळी प्रक्रिया सुरू केली. आणि पेटाऱ्यामधून पेटारे घेऊन ते शिवाजी महाराज दुसऱ्या वेशामध्ये त्या जेलमधून बाहेर पडले. आता संभाजी महाराजाला घेऊन जावं तर मग औरंगजेबाचे सगळे सैनिक आपल्या मागावर आहेत. शिव संभाजी महाराजाला पकडतील, आपण वेश बदलू, पण संभाजीला कसा वेश बदलता येईल, म्हणून शिवाजी महाराजांनी चातुर्यानं एका ब्राह्मणाच्या हवाले केलं आणि त्यांना सांगितलं की हे तुमच्या हवाले माझा मुलगा करतो, तुम्ही सही सलामत घेऊन रायगडापर्यंत पोहोचवा. मग त्या ब्राह्मणाने घेऊन मुलाला आपल्या चाललं आपल्या नातेवाईकाकडे समजा आग्र्याच्या अलीकडे आल्यावर सैनिक औरंगजेबाचे त्याच्या मागावरच होते. प्रत्येक घरामध्ये त्यांनी तपासणी केली, तिथे एक लहान मुलगा दिसला ब्राह्मणाच्या घरी. ते जो फैलावर घेतले त्यांनी, हे कोण आहे, शंभू राजा आहे का, शिवाजी महाराज का बच्चा शंभू आहे का? त्याने म्हणले नाही साहेब, आमचा मुलगा आहे. तुम्हारा बच्चा है तो फिर एक तस्तरी में खाना खिलाओ उनको. ब्राह्मणाचे लोक दुसऱ्याच्या मुलाला आपल्या ताटात जेवू देत नाहीत, हे मुस्लिम सैनिकांना माहीत होतं. त्यांनी त्याची परीक्षा घेतली त्या ब्राह्मणाची. ब्राह्मणा तो ब्राह्मण शिवाजी महाराजांचा खास माणूस होता. त्यानं सांगितलं आता आपण जर ताटात घेऊन जेवलं नाही तर संभाजी पकडला जातो. म्हणून त्यांनी मोठ्या कष्टाने कुठला धर्म बघितला नाही, काही नाही, फक्त राजधर्म बघितला. शिवाजी महाराजाला आठवलं आणि त्या मुलाला आपल्या ताटात घेऊन जेवण केलं. ते जेवण करायला बघितल्यावर ते सैनिक निघून गेले. अशा पद्धतीने संभाजी महाराजांची रायगडापर्यंत आणून त्यांनी पोचतं केलं ब्राह्मणाने. इथं आल्यावर सुद्धा सैनिक बघतच होते की शंभूराजे कुठं आहे. मग शिवाजी महाराजांनी सांगून ठेवलं होतं की शंभू रस्त्यामध्येच वारलेले आहेत आणि त्यांचे दिवस वगैरे करा, त्यांचा दुखोटा साजरा करा, असं सांगितल्यामुळं रायगडावर काही काळ दुखोटा केला शंभूराजे वारलेत म्हणून. आणि नंतर शिवाजी महाराज आल्यावर सगळं काही सत्य जनतेसमोर रायगडावर त्यांनी आणलं. अशा रीतीने शिवाजी महाराज आग्र्याहून मुक्त झाले आणि संभाजीलाही त्यांनी मुक्त केलं. आपल्या हुशारीमुळं, बुद्धिचातुर्यामुळं अनेक संकटामधून शिवाजी महाराज सही सलामत बाहेर पडले. ते आपल्या महाराष्ट्रीयन लोकांच्या स्वराज्यासाठीच म्हणावं लागेल आणि म्हणून त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला स्वराज्य दिलं. आयुष्यभर त्यांनी लढा दिला. राजे झाले, शेवटी दहा वर्षाचंच फक्त त्यांना स राजेपद मिळालं आणि लगेच त्यांना शिव सोळाशे ऐंशीला देहांत झाला. शेवटपर्यंत, सुरुवातीपर्यंत सैनिक होते, शेवटच्या टप्प्यामध्ये राजे झाले. राजेपद काही त्यांना भोगता आलं नाही, परंतु स्वराज्य देऊन त्यांनी स्वराज्याचा निरोप घेतला. म्हणून शिवाजी महाराज श्रेष्ठ आहे. म्हणून शिवाजी महाराज प्रत्येक युगामध्ये लोकांना आपले वाटतात.
आज चारशे वर्ष झाले तरी आज जिवंत आहेत त्यांचे विचार.
चारशे वर्ष झाले. आणि या शिवाजी महाराजच्या राज्याभिषेकाच्या दिवशी माझं लग्न झालं.
वा वा.
तिथी बघितली नाही, काही नाही. आम्ही धोंडगे साहेबांनी सांगितलं, काय ती तिथी आली म्हणजे काय ब्राह्मण बघायचं नाही, तिथी बघायची नाही.
हा.
महात्मा फुलेच्या सगळ्या खंडामधले मंगलाष्टका वाचल्या, एका जंगमाने आमचा विवाह केला आणि छत्रपती शिवाजी महाराजचा तीनशेवा राज्याभिषेक दिन त्यावेळी वर्षी होता आणि त्या वर्षी माझं लग्न झालं, तीथ न पाहता.
हा. वा वा वा.
त्यामुळे आम्ही शिवाजी महाराजांना हे कोणाचे आहेत हे म्हणायचा प्रश्नच नाही, सर्व जनतेचे, रयतेचे राजे.
रयतेचे राजे.
आणि म्हणून शिवाजी महाराजाला जर कोणी वाटून घेत असेल तर ते दुर्दैव आहे त्या शिवाजी महाराजांचं.
वा वा, हे सत्य आहे.
असं हा इतिहास आहे आणि तो कधीही मिटणार न मिटणारा नाही. अजरामर असे शिवाजी महाराज आहे, पुन्हा होणे नाही, असा राजा पुन्हा होणे नाही.
धन वा वा, धन्यवाद सर, धन्यवाद.
जय.